PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
तहसील कार्यालय सांगोला येथे नाझरे व अनगडा परिसरातून होणाऱ्या मोठ्या प्रमाणातल्या वाळू उत्खननाबाबत निवेदन दिले. सदरचा वाळू उपसा येत्या एक एप्रिलला जर बंद नाही झाला तर कोणत्याही प्रकारची हयगय न करता आम्ही कोणत्याही कारवाईला न भीता येणाऱ्या एक एप्रिल रोजी तहसील कार्यालय सांगोल्याला टाळे ठोकून तहसील कार्यालय बंद पाडू असा इशारा बहुजन भारत संघटनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी देत आहोत.
बहुजन भारत सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ रणदिवे यांनी अवैध वाळू उपसा बंद करण्याबाबत तहसीलदारांना दिलं निवेदन. बहुजन भारत सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ रणदिवे यांनी नाझरे व अनकढाळ परिसरातील अवैध वाळू उत्खनन तात्काळ बंद करावे, अन्यथा एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयास टाळेठोक आंदोलन करण्यात येईल असा इशारा तहसील कार्यालयास बावीस मार्च रोजी दिलेल्या निवेदनात देण्यात आलाय. तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ रणदिवे, दीपक ऐवळे, शिवाजी जावीर, महेश वाघमारे, महादेव वाघमारे उपस्थित होते. नाझरा अनकढाळ या परिसरातून माण नदी पात्रातून दिवसा रात्री अपरात्री अवैध वाळू उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू असून यामुळे मानवी जीवन धोक्यात आलंय. पशुपक्ष्यांचं जीवनही धोक्यात येत आहे. तसेच नैसर्गिक समतोल बिघडला असून आर्थिक, सामाजिक व शेतीचं अर्थकारण धोक्यात आलंय. मानवी जीवन, पशुपक्षी व नैसर्गिक समतोल अबाधित ठेवण्यासाठी तात्काळ वाळू उत्खनन बंद करावे, अन्यथा एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयास टाळेठोक आंदोलन करण्यात येईल असा इशारा सामाजिक संघटनेचे अध्यक्ष.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.